नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. आता या पद्धतीने धान्य दुकानातच करा ई के वाय सी. एक देश एक रेशन कार्ड या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने लाभार्थ्यांना रेशन कार्ड पोर्टेबिलिटी लागू केली आहे. यात एका राज्यातील लाभार्थ्याला दुसऱ्या राज्यात धान्याचा लाभ घेण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मात्र स्थानिक पोर्टेबिलिटी दुकानदारांसाठी डोकेदुखी ठरू लागली असून आता महिन्याअखेरीसच त्याचे वाटप करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. शिधापत्रिकाधारकाचे ई के वाय सी कोणत्याही दुकानात करावे अशा सूचना देण्यात आल्याची माहिती जिल्हा धान्य पुरवठा अधिकारी यांनी दिली आहे. पोर्टेबिलिटीमुळे एका साध्या अर्जावर लाभार्थ्याला त्याच्या मूळ घरापासून दुसरा जिल्हा अथवा राज्यात या सुविधेचा लाभ घेता येतो. विशेष करून रोजगारासाठी गावापासून दूर असलेले मजूर व स्थलांतरित यांच्यासाठी ही योजना फायदेशीर ठरते आहे. यामुळे घराजवळील रेशन दुकानांमधून महिन्याकाठी धान्य उपलब्ध होत आहे. स्थानिक स्तरावर मालाच्या गणतीत त्याची समस्या निर्माण होत असल्याने पंचवीस तारखेनंतर त्याचे वितरण करावे असे सांगण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या वर्षी बावन्न हजार सातशे एकोणऐंशी रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांनी शासनाच्या पोर्टेबिलिटी योजनेद्वारे धान्याचा लाभ घेतला आहे. फेब्रुवारीत सर्वाधिक साठ हजार सहाशे त्रेपन्न रेशन कार्ड धारकांनी योजनेद्वारे धान्य उचल केल्याची माहिती पुरवठा विभागाने दिली. आधार कार्डच्या नावात बदल, मतदार ओळखपत्रावर फोटो नसणे, पॅन कार्ड आधार कार्डवरील नावात साम्यता नसणे अशा वेगवेगळ्या कारणामुळे धान्य वितरण विभागाकडून हजारो शिधापत्रिकांचे वाटप रखडले आहे. यामुळे हजारो लाभार्थी शिधापत्रिकांच्या प्रतीक्षेत आहेत. कागदपत्रांची पूर्तता योग्य पद्धतीने करावी असे आवाहन धान्य वितरण विभागातर्फे करण्यात आले आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.